जय हिंद मित्रांनो, पोलीस भरती करणाऱ्या पोरापोरींचं आपल्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. व्हिडिओ बनवायचं कारण काय माहिती आहे का? पोलीस भरती करणारी पोरं असतील, पोरी असतील, ह्यांनी स्वतःच्या अभ्यासाला काय केलं, एक मर्यादा घातली. मग या मर्यादा घालण्याचा परिणाम काय झालं, परीक्षेला गेल्यावर एखादा प्रश्न ऑड आला, म्हणजे वाचलेला नसलेला आला की विद्यार्थी काय होतो, चाच पडतो, घाबरतो आणि बाहेर येऊन मग काय चालू होतं, रडारडी. प्रश्नपत्रिकाच अवघड होती, मला वेळच पुरला नाही, हे दोन प्रश्न मला भरपूर अवघड गेले. ही अशी रडारडी कशामुळे होती? मर्यादित अभ्यास केल्यामुळे. तर मर्यादित अभ्यास म्हणजे काय? भारतात भारतामध्ये महाराष्ट्राला लागलेली समुद्र किनारपट्टी बास झालं, केलं पाठ आलं. पण सध्याची स्पर्धा, सध्याचं कॉम्पिटिशन पाहून असे प्रश्न सध्या येत नाहीत. सध्या अवघड प्रश्न येतात जेणे आउट ऑफ सिलेबस असतात. मी काय प्रश्न तुम्हाला इथं दाखवणार आहे, ते प्रश्नाची उत्तर तुम्ही द्यायची. तुम्ही का द्यायची? कारण तुमचा अभ्यास वाढला पाहिजे. तुम्ही सर्च करा आणि जेवढे प्रश्न मी इथं घेतले तेवढे दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस मध्ये पडलेल्या प्रश्नपत्रिकेत आहेत. बरोबर? मी सांगायचा उद्देश काय मित्रांनो, अभ्यासाची मर्यादा वाढवा. तुम्ही जो अभ्यास करताय तो योग्य आहे, पण थोडा स्टेप वाढवा, कारण सध्या कंडिशन स्पर्धेचं युग आहे, त्यामुळे प्रश्नपत्रिका कठीण काढली जाते, अवघड काढली जाते. सुरुवात करू बघा. पहिला प्रश्न बघा, गुप्ताच्या युगात वराहमिहिरने बृहद संहिता हा प्रसिद्ध ग्रंथ लिहिला, तो कोणत्या विषयावर ग्रंथ आहे? बरोबर? भारतात, प्राचीन भारताचा इतिहास तुम्हाला माहित पाहिजे. तुम्ही फक्त काय करता, इतिहास काढता. इतिहासामध्ये एकोणीसशे सत्तेचाळीस प्लासीची लढाई, अठराशे सत्तावन्नचा उठाव, एवढ्या गोष्टी तुम्ही काय करता, पाठ करता, याच्यावरच लक्ष देता, पण तुम्ही प्राचीन भारताच्या इतिहासाकडे दुर्लक्ष करता. मग असा एखादा प्रश्न आला की तुमचा काय जातो, मार्क जातो. कुठं पडलाय? भंडारा पोलीस दोन हजार तेवीस ला पडलेला प्रश्न. भरपूर प्रश्न आहेत, पण मी काय मोजकी घेतलेत, का घेतलेत? कारण या प्रश्नाला बघून तुम्ही अभ्यासाच्या मर्यादा वाढवा, सखोल अभ्यास करायला चालू करा. बरोबर? पहिल्याच प्रयत्नात. आता नवीन पोरं काय म्हणतील, असले प्रश्न असतात, नगोबा भरती करायची, अवघड, अजिबात भ्यायचं नाही. मी सांगण्याचा प्रयत्न काय करतोय की तुमच्या अभ्यासाच्या मर्यादा वाढवा. बरोबर का? म्हणून नवीन पोरांना काय करायचं, पहिल्यांदाच स्ट्रॉंग अभ्यास करायचा. बरोबर? पुढचा प्रश्न बघा, उत्तर तुम्ही द्यायचीत.
येत नसेल सर्च करा. बघा, प्राचीन संस्कृतीचे अवशेष सापडलेले जॉर्वे हे ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? ज्या जिल्ह्यात तुला बाळ्या संदीप्या गंप्या फॉर्म भरायचा आहे, ताई तुला ज्या जिल्ह्यात फॉर्म भरायचा आहे त्या जिल्ह्यातील तालुक्याची सगळी माहिती तुला पाहिजे. बघा, अहिल्यानगर पोलीस भरती दोन हजार तेवीस ला पडलेला प्रश्न, म्हणजे त्या जिल्ह्यामध्ये ज्यांनी फॉर्म भरला त्यामध्ये किती तालुके, त्या तालुक्याचा इतिहास, भूगोल सगळं तुम्हाला माहित असायला पाहिजे. पुढचा प्रश्न बघा, हिनयान, महायान, वज्रयान हे पंथ कुठल्या धर्माशी निगडीत आहेत? अकोला पोलीस भरती दोन हजार चोवीस ला पडलेला प्रश्न. पुढचा प्रश्न बघा, बघा सूर्याच्या मदतीने करता येत असे कालगणनेचे एकक कोणते? सूर्याच्या मदतीने करता येत असलेले कालगणनेचे एकक कोणते? एस आर पी एफ पाच दौंड, एस आर पी एफ एकोणीस कुसडगाव पोलीस भरती दोन हजार चोवीस ला पडलेला प्रश्न. बरोबर, उत्तर तुम्ही कमेंट करायची. बरोबर, सगळा अभ्यास वाढवायचा बघा. जिब्राल्टरची समुद्रधुनीने खालीलपैकी कोणते समुद्र जोडलेले आहेत? सगळ्या सामुद्रधुनी जेवढ्या आहेत तेवढ्या पाठ पाहिजे. या जगाच्या नकाशावर जेवढ्या आहेत महत्वाच्या I am P आहेत तेवढ्या तुमच्या पाठ पाहिजे. दोन हजार चोवीस ला पडलेला प्रश्न आहे. बरोबर, हे हे जर तुम्ही करत असाल तर एकशे एक टक्का वर्दी तुमच्या. काय होतंय, पोलीस भरतीला प्रत्येक येणारा विद्यार्थी सामान्य अभ्यास, वरवरचा अभ्यास सगळ्यांचा असतो, सगळ्याचा असतो. भारताच्या पश्चिमेला काय, दक्षिणेला काय, वायव्येला काय, हे सगळ्याच पाठ असतंय. पण एक कुचका प्रश्न आला की विषय मिटला. बरोबर, त्याच्यामुळं सगळ्या बाजूला लक्ष तुमचं पाहिजे मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, अर्था हा जगातील सर्वात मोठा फिरता पृथ्वीगोल कुठं आहे? आउट ऑफ सिलेबस, जगाच्या भूगोलचा विचारलेला प्रश्न आहे. बरोबर, पुढचा प्रश्न बघा, परभणी चालक चालक पोलीस दोन हजार चोवीस ला पडलेला प्रश्न. पुढे बघा, दक्षिण यान कालखंड कोणता ओळखायचे तुम्हाला? रत्नागिरी चालक पोलीस भरती दोन हजार चोवीस. टोटल पृथ्वीचं ज्ञान तुम्हाला माहित पाहिजे. अक्षवृत्त, विषुववृत्त, मकरवृत्त, कर्कवृत्त काय हे सगळं तुम्हाला काय पाहिजे मित्रा, माहित पाहिजे. पुढे बघ, श्रद्धा, सबुरी, स्वाती, शांती या कुठल्या पिकाच्या जाती आहेत? सगळं शेतीविषयी पण तुला सगळं माहित पाहिजे. हे विचारलंय नागपूर पोलीस भरती दोन हजार तेवीस. असले प्रश्न असतात का? हे बघ, घे प्रश्न. बरोबर, पुढचा प्रश्न बघ, भारतीय नौदलाच्या कमांडोंना असे नाव आहे. बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना येत असेल पण नवीन विद्यार्थ्यांना माहित पाहिजे.
असे प्रश्न तुला भरतीला पाहायला मिळतात. पुढे बघ, पांढरे फूल हे कोणत्या देशाचे राष्ट्रचिन्ह आहे? देश विदेश, त्या देशाची राष्ट्रचिन्ह, त्या देशाचं चलन. रोज दोन देश जरी घेतले बावड्या, तू दोन देश जरी पाठ केले, ताई तू रोज दोन देश जरी पाठ केले तरी तुझा हा अभ्यास पूर्ण होईल. हा सिलेबस आता काही विद्यार्थी म्हणतील असले प्रश्न नसतात, उगाच काहीतरी तुम्ही लावले. मित्रा, दाद्या, बावड्या, हे प्रश्न पडलेले आहेत आणि ह्याच प्रश्नामध्ये पोरांची मार्क गेली आणि पोरगा एक मार्कानं वेटिंगला राहिला. तुम्ही वेटिंगला राहू नये म्हणून माझा प्रयत्न आहे की तुम्ही अशा प्रश्नाचा पण काय करा, अभ्यास करा, तेव्हाच तुम्हाला वर्दी मिळणार आहे. पुढचा प्रश्न बघ, जगप्रसिद्ध मसई मारा अभयारण्य कोणत्या देशात? नागपूर पोलीस भरती दोन हजार चोवीस ला पडलेला प्रश्न. भारतातले अभयारण्य, महाराष्ट्रातले अभयारण्य राहिले, बाहेर देशातलंच अभयारण्य विचारलं. म्हणजे सांगायचा उद्देश कधी काय विचारतील काही सांगता येत नाही. त्याच्यामुळं वरचा वरचा अभ्यास करायचा तर चालू राहू द्या, पण जरा डीप मध्ये जाऊन पण अभ्यास करा, जेणेकरून तुम्हाला त्याचा काय होईल, फायदा होईल. बरोबर. पुढचा प्रश्न बघा, ओसामा बिन लादेनला नेस्तानाबूत केलेल्या ऑपरेशनचे नाव काय आहे? पर्याय दिले, उत्तर कमेंट तुम्ही करायचं. बरोबर. चार्ल्स डार्विन याचा पहिला सिद्धांत कोणता? बघ, याचा पहिला सिद्धांत कोणता? प्रश्न व्यवस्थित वाचायचा. बरोबर. अकोला चालक पोलीस भरती दोन हजार तेवीस ला पडलेला प्रश्न. पुढे बघ, प्रतिध्वनी निर्माण होण्यासाठी सर्वसाधारणपणे किती अंतराची गरज असते? ठाणे ग्रामीण चालक पोलीस दोन हजार चोवीस ला पडलेला. विज्ञान सगळं तुझं म्हणजे सांगायचा उद्देश चारी बाजूला बावड्या तुझी नजर पाहिजे, तू अष्टावधानी असला पाहिजे, गरुडासारखी तुझी नजर असली पाहिजे, हे लक्षात ठेव. पुढचा प्रश्न बघ, बघ फेराडेचा विद्युत अपघटन नियम कशाशी संबंधित आहे? पुणे ग्रामीण पोलीस भरती दोन हजार चोवीस ला पडलेला प्रश्न. बरोबर. एवढे सगळे हे थोडेच घेतलेत मी, कारण कसं आहे सगळे घ्यायला गेले तर आपल्याला दिवस रात्र पुरायची नाही, हे लक्षात ठेवा. बरोबर. अभ्यासाच्या मर्यादा वाढवा. गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण नवीन आहे सर, मला काहीच समजत नाही. प्ले स्टोअरला जायचं, सूर्यपुत्र करिअर अकॅडमी ॲप मोबाईलमध्ये घ्यायचं, फ्री क्लास आहेत त्या ठिकाणी, जे तुम्हाला फ्री दिसतंय ते बघून घ्यायचं, आवडलं तर जॉईन करायचं, नाही तर जॉईन करायचं नाही. बरोबर. त्या ठिकाणी फ्री टेस्ट आहेत, टेस्ट तर वापरा, ऍडमिशन नका घेऊ, पण टेस्टचा तर तुम्हाला काय व्हावा, फायदा व्हावा. बरोबर. जर तुला वाटलं ऍडमिशन घ्यायचंय तर वाचायचं, मोबाईल नंबर दिलाय त्यावर कॉन्टॅक्ट करायचा, व्हिडिओ जागेवर थांबवायचा आणि वाचायचा. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.